आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मिरज तालुक्यातील मल्लेवाडी परिसरातील नागरिकांची अनेक वर्षापासूनची महत्त्वपूर्ण मागणी अखेर पूर्ण झाली असून सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची नूतन शाखा मल्लेवाडीत मंजूर करण्यात आली आहे. मल्लेवाडीचे सुपुत्र आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांनी सातत्यपूर्ण पाठपुरावा करून ही शाखा गावाला मिळवून देण्याची महत्त्वाची भूमिका बजावली. यामुळे गावासह परिसरातील नागरिकांची दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या बँक सुविधेची समस्या अखेर मार्गी लागली आहे. गावात बँकेची कुठलीही शाखा नसल्यामुळे अनेक वर्षापासून नागरिकांना, विशेषतः महिलांना, वृद्धांना आणि शेतकऱ्यांना एरंडोली किंवा मिरज येथे जाऊन व्यवहार करावे लागत होते. अकाउंट उघडणे, पैसे जमा करणे किंवा काढणे, पासबुक अपडेट करणे तसेच विविध शासकीय योजनांचे लाभ मिळवण्यासाठी आजच्या घडीला बँक खाते अनिवार्य झाले आहे. श्रावणबाळ योजना, PM किसान योजना, सामाजिक निवृत्ती वेतन, शैक्षणिक शिष्यवृत्ती या योजनांचे अनुदान मिळवण्यासाठीही खात्याची आवश्यकता असल्याने गावातील अनेक वृद्ध नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. प्रवासाचा खर्च, वेळेचा अपव्यय आणि गर्दीतील असुविधा या कारणांमुळे नागरिकांना मोठ्या अडचणी येत होत्या. ग्रामस्थ, ग्रामपंचायत आणि स्थानिक सोसायटीच्या वतीने याबाबत अनेक वेळा निवेदने देण्यात आली होती. नागरिकांच्या या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला प्रतिसाद देत आणि परिस्थितीची जाण ठेवून संचालक बाळासाहेब होनमोरे यांनी गावासाठी बँकेची शाखा मंजूर करून घेतली. त्यांच्या या प्रयत्नामुळे आता मल्लेवाडी तसेच परिसरातील गावकऱ्यांचा दीर्घकाळाचा बँकिंग सुविधेचा प्रश्न सुटणार आहे. नुकत्याच या नव्या शाखेच्या फर्निचर कामाचा शुभारंभाचा कार्यक्रम होनमोरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी बोलताना त्यांनी मल्लेवाडीतील महिला, तरुण आणि शेतकरी यांच्या आर्थिक सक्षमीकरणावर भर देणार असल्याचे सांगितले. शाखेमार्फत महिलांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी विशेष योजना राबविण्याची घोषणा त्यांनी केली. मल्लेवाडीतील 100 महिलांना 100 रोजगार उपलब्ध करून देण्याचा उपक्रम बँकेमार्फत लवकरच राबविण्यात येणार आहे, असे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. या नव्या शाखेमुळे गावातील आर्थिक व्यवहार सुकर होणार असून ग्रामीण विकासालाही चालना मिळणार आहे. या कार्यक्रमाला मल्लेवाडीचे सरपंच विनायकदादा पाटील, सोसायटीचे चेअरमन वसंतराव शिंदे, संचालक सुखदेव शिंदे, रवींद्र किनिंगे, दिलीप पवार, माजी व्हाईस चेअरमन संदीप माने, माजी सरपंच रामचंद्र भंडारे, माजी उपसरपंच संजय कुमठेकर, माजी चेअरमन अशोक पाटील, संचालक दादासो निंबाळकर, देवाप्पा दरुरे, माजी चेअरमन प्रकाश क्षीरसागर, लखन पाटील, प्रल्हाद माने, अंकुश शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. बँकेचे अधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. नव्या शाखेच्या स्थापनेमुळे मल्लेवाडी परिसरातील नागरिकांची दैनंदिन आर्थिक कामे आता गावातच सोडवले जातील, तर महिलांचे आर्थिक स्वावलंबन वाढवण्यासाठीही हा उपक्रम महत्त्वाचा ठरणार असल्याचे मत गावकऱ्यांनी व्यक्त केले आहे.